महाराष्ट्र शासन उद्योग संचालनालय, जिल्हा उद्योग केंद्र आयोजित ही एक दिवसीय निर्यातीवर आधारित कार्यशाळा आहे. या कार्यशाळेमध्ये जे एक्सपोर्ट करणारे उद्योग घटक आहेत किंवा जे नव्यानं एक्सपोर्ट करणारे आहेत, त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी ही कार्यशाळा होती. या कार्यशाळेच्या माध्यमातून आपण जो आपला District as a export hub हा एक कन्सेप्ट त्याच्यामध्ये ठेवण्यात आला होता आणि निर्यातीला चालना देण्याच्या दृष्टिकोनातून ही कार्यशाळा आज लातूर येथे आपण आयोजित केली होती. उद्योजकांनी या कार्यशाळेमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न वगैरे विचारले की एक्सपोर्ट कशा पद्धतीने केला पाहिजे, कोणत्या उत्पादनाला एक्सपोर्ट चांगल्या पद्धतीचा आहे, त्याच्यावरही मार्गदर्शन करण्यात आले आणि या कार्यशाळेच्या माध्यमातून उद्योजकामध्ये नवचैतन्य आलेलं आहे.
एक्सपोर्टर कसं आहे, तिकडलं इम्पोर्टर कसं आहे, पुढे तिथली procedure, transportation from local base to port, port to destination, त्याचं पेमेंट, पुन्हा बँक, हे लिंक टू सगळ्या मार्क लिंकिंग आहे. फक्त याची जी प्रोसिजर आहेत ना, ती सिस्टमॅटिक सिम्प्लिफाय जर करून याचं PPT किंवा ह्याचं सिक्वेल्स जर सगळ्याला पाठवलं तर 100% पुढच्या वेळेस एक्सपोर्टर किती आहे म्हणले तुम्ही एक जण किंवा दोघ जण, मला कोणती माहिती तर हा, तर हे इथले एक्सपोर्टर एक 50 जणी तर पुढच्या वर्षी वेळेस आलं पाहिजे की इथे ऑलरेडी एक्सपोर्टर किती आहे तर 50 जणांनी हात वर केले पाहिजे.
ठीक आहे, आपण प्रयत्न आलं लक्षात मला, तुम्हाला सिम्प्लिफाईड याच्यात पाहिजे. करू करू आपण.
आजच्या या निर्यात प्रचलन कार्यशाळेसाठी जे जिल्हा उद्योग केंद्राने आयोजित केला होता, त्यामध्ये नाबार्डच्या ॲग्री मार्केटिंग इन्फ्रास्ट्रक्चर स्कीम तसेच ॲग्री इन्फ्रास्ट्रक्चर स्कीम आणि नाबार्डने प्रायोजित केलेलं MCCI मार्फत ॲग्री एक्सपोर्ट फॅसिलिटेशन सेंटर याची माहिती आपल्या या लातूरमधल्या उद्योजक बंधू आणि भगिनींपर्यंत पोहोचवण्याचा आज योग आला. जिल्हा उद्योग केंद्राने निर्यात वाढीसाठी जे प्रयत्न केले आहेत ते खरंच त्यांचे आभार मानण्यासारखं आहे आणि त्यांच्या ह्या कार्याला आमच्या शुभेच्छा आणि सर्व उद्योजक ज्यांना निर्यात करण्याची इच्छा आहे त्यांना पण निर्यातीसाठी खूप खूप शुभेच्छा.
आज जिल्हा उद्योग केंद्र लातूर यांच्यामार्फत जिल्ह्यामध्ये District as a export hub या कार्यक्रमाअंतर्गत लातूर जिल्ह्यातून जास्तीत जास्त एक्सपोर्ट व्हावा, लातूर जिल्ह्यातून जास्तीत जास्त एक्सपोर्ट निर्माण व्हावे आणि लातूरची ओळख ही ॲज अ एक्सपोर्ट जिल्हा म्हणून झाली पाहिजे. या अनुषंगाने जिल्ह्यामध्ये जास्तीत जास्त एक्सपोर्टच्याबद्दल अवेअरनेस क्रिएट करण्यासाठी केंद्र शासनाच्या DGFT असतील, अपेडा असतील, ठाणे जनता सहकारी बँक असेल आणि विविध स्टेट गव्हर्नमेंटच्या ऑर्गनायझेशन्स आहेत, हे सगळे एकत्र येऊन इथे एक्सपोर्टच्याबद्दल सगळे प्रोसिजर्स काय असतात, एक्सपोर्ट कसा करायचा, एक्सपोर्टमध्ये काय नॉर्म्स असतात, या सगळ्या गोष्टीचं मार्गदर्शन करण्यासाठी आजचा कार्यक्रम आयोजित केला होता.
आज जवळपास या कार्यक्रमासाठी 120 ते 130 उद्योजक आले होते. या कार्यक्रमाअंतर्गत आपण जिल्ह्यामध्ये जास्तीत जास्त उद्योजकांना या कार्यक्रमाची माहिती दिली होती आणि जास्तीत जास्त उद्योजक या कार्यक्रमातून तयार झाले पाहिजे, एक्सपोर्टर तयार झाले, या अनुषंगाने आजचा कार्यक्रम आयोजित केला होता.
एक्सपोर्ट कन्व्हेन्शन 2024 याचं आयोजन केलं होतं आपण. उद्योग मित्र हॉल इथं आयोजन केलं होतं. या कार्यक्रमासाठी उद्योजक, नवउद्योजक तसेच एक्सपोर्टर यांना सर्वांना बोलवण्यात आलं होतं व सर्वजण आले होते. यासाठी मार्गदर्शन करण्यासाठी छत्रपती संभाजीनगर येथील माननीय उद्योग सहसंचालक श्री यशवंते सर, तसेच नांदेड येथील अधीक्षक उद्योग अधिकारी अमोल इंगळे सर, तसेच DGFTचे दीनदयाल साहेब, पोस्टाचे, त्याचबरोबर ठाणे जनता सहकारी बँक, ॲग्रिकल्चर डिपार्टमेंट, नाबार्ड यांनी सर्वांना योग्य ते मार्गदर्शन केलेलं आहे आणि जिल्हा उद्योग केंद्राने ही कार्यशाळा आयोजित केली होती.
किती लोक उद्योजक आले होते सर?
आता करेक्ट काही फिगर माहीत नाही, जवळपास 150च्या वर आलेले असे दिसत आहेत.
काय उद्योजकांचे काही प्रश्न, काय समाधान?
उद्योजकाचे प्रश्न आहे की खूप चांगला कार्यशाळा झालेली आहे. काही ज्या उद्योजकांना एक्सपोर्ट करण्यासाठी ज्या टेक्निकल अडचणी आहे, त्याचंसुद्धा मार्गदर्शन करण्यात आलेलं आहे आणि त्यानुसार लातूर जिल्ह्यामध्ये या कार्यशाळेमुळे एक्सपोर्टर वाढण्यास मदत होणार आहे.
तो प्रक्रिया जी आहे किचकट आहे, पण त्याला थोडंसं सरळ स्वरूपात.
हां, ते सिंगल शासनाच्या विचाराधीन आहे ते की सिंगल विंडो करून सर्व ज्या परवानग्या आहेत किंवा सर्व कशा पद्धतीने एक्सपोर्ट केलं जातं, यासाठी डिस्ट्रिक्ट एक्सपोर्ट ऑफिस म्हणून जिल्हा उद्योग केंद्राला मान्यता दिलेली आहे. त्यानंतर तिथंसुद्धा फॅसिलिटेशन सेंटर लवकरच सुरू होणार आहे आणि ते सिंगल विंडोमध्ये सर्व उद्योजकांना एक्सपोर्ट करण्यासाठी माहिती उपलब्ध तिथून केली जाणार आहे.